नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत BMC clerk exam 2024मध्ये जे क्वेश्चन्स आलेले आहेत ते आपण विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, मित्रांच्या माध्यमातून थोडेसे आपल्या सोर्सेसमधून कलेक्ट केलेले आहेत, जे की 2 डिसेंबर 2024 ते 5 डिसेंबर 2024पर्यंतची ज्या शिफ्ट झालेल्या आहेत त्यांचे सगळ्यांचे मिळून आपण किती क्वेश्चन आपल्याला कन्फर्म आलेले आहेत ते मी थोडंसं पेपरच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. प्लीज हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारी व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल आणि तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे मला थोडासा सपोर्ट पण भेटेल. तर चला आपण सुरुवात करूया. तर बघूया आतापर्यंत झालेले GK आणि करंटचे प्रश्न. तर पहिला प्रश्न असा होता पहा, भ्रष्टाचार यादीमध्ये भारत कोणत्या क्रमांकावर आहे किंवा कोणत्या देशाच्या खाली भारताचा नंबर लागतो, अशा प्रकारे हा प्रश्न होता. आणि पर्याय तुम्हाला दिलेले होते पहा, 93, 91, 90, 95 आणि या मधून तुम्हाला योग्य उत्तर द्यायचं होतं. तर भ्रष्टाचार यादीमध्ये भारत कोणत्या क्रमांकावर आहे किंवा भारताचा कोणत्या देशाच्या खाली नंबर लागतो, तर याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 1, 93व्या क्रमांकावर आहे. मग कोणत्या देशाच्या खाली याचा नंबर लागतो, तर याचं उत्तर होतं बघा भूतान या देशाच्या खाली. कारण काय, तर भूतानचा नंबर किती आहे, 68 आहे. आणि 2023च्या भ्रष्टाचार यादीमध्ये भारत हा कितव्या क्रमांकावर आहे, तर 93व्या क्रमांकावर आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न होता बघा, महिला T20 world cup 2023 कोणी जिंकला? महिला T20 world cup 2023 कोणी जिंकला असा हा प्रश्न होता. आणि चार पर्याय तुम्हाला दिलेले होतं, त्यापैकी योग्य उत्तर काय करायचं होतं तुम्हाला द्यायचं होतं. चार पर्यायामध्ये काय होतं पहा, इंग्लंड होतं, भारत होता, ऑस्ट्रेलिया होता आणि न्यूझीलंड होता. तर यापैकी योग्य उत्तर काय होतं बघा त्याच्यामध्ये, तर ऑस्ट्रेलिया या महिला संघाने हा T20 world cup 2023 जिंकला होता. कोणत्या देशाने? ऑस्ट्रेलिया या देशाने जिंकला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, एप्रिल 2024 पर्यंत महाराष्ट्राचे अन्न पुरवठा मंत्री कोण होते? काय, एप्रिल 2024 पर्यंत महाराष्ट्राचे अन्न पुरवठा मंत्री कोण होते? बघा पर्यायामध्ये काय होतं, राजेंद्र शिंगणे, उद्धवजी ठाकरे, त्यानंतर छगन भुजबळ आणि नितीन गडकरी. तर त्याचं योग्य उत्तर काय होतं बघा, पर्याय नंबर सी, छगन भुजबळ. छगन भुजबळ हे काय होते, 2024 पर्यंत भारताचे अन्न पुरवठा मंत्री होते. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता बघा, बी रघुनाथ यांचे पूर्ण नाव काय? बघा, बी रघुनाथ यांचे पूर्ण नाव काय? चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचं आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या दोस्त मित्रामध्ये शेअर करत राहायचं आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. बघा, बी रघुनाथ यांचे पूर्ण नाव काय होते? बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहे. रघुनाथ शंकर, भगवान रघुनाथ कुलकर्णी, रघुनाथ देवी आणि शाना नवरे. तर यापैकी योग्य उत्तर काय होतं बघा त्याचं पर्याय नंबर बी, भगवान रघुनाथ कुलकर्णी. बी रघुनाथ यांचं पूर्ण नाव आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, बाबू मोशाय कोणाचे टोपण नाव आहे? बाबू मोशाय हे कोणाचं टोपण नाव आहे असा हा प्रश्न तुम्हाला आला होता. त्यापैकी पर्याय होते लता मंगेशकर, हेमंत देसाई, राहुल देशमुख आणि पंडित जसराज. तर बाबू मोशाय हे टोपण नाव कोणाचं होतं? पर्याय नंबर बी हेमंत देसाई यांचं टोपण नाव होतं काय? बाबू मोशाय. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता बघा आपल्याला, पुढचा प्रश्न होता बघा, MMRDAची स्थापना कधी झाली? MMRDAची स्थापना कधी झाली असा प्रश्न आपल्याला हा एका शिफ्टला आलेला होता. पर्यायामध्ये 1970, 1975, 1980 आणि 1985. तर त्याचं ॲक्च्युअली उत्तर काय होतं? 1975. आणि तारीख जर म्हटलं तर 26 जानेवारी 1975ला काय झालेलं आहे? MMRDAची स्थापना झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता बघा, मुंबई महानगरपालिकेचे क्षेत्रफळ किती आहे? आता मुंबई महानगरपालिकेचे क्षेत्रफळ तुम्हाला विचारलेलं आहे. तर पर्याय तुमच्या समोर होते 134 चौरस किलोमीटर, 437 चौरस किलोमीटर, 480.24 चौरस किलोमीटर आणि यापैकी नाही. तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा पर्याय नंबर 3, 480.24 चौरस किलोमीटर. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, मुंबईमध्ये झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांचं प्रमाण किती टक्के आहे असा प्रश्न तुम्हाला हे का याच्यामध्ये विचारला गेला होता. काय, मुंबई झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांचे प्रमाण किती टक्के आहे? तर त्याचं प्रमाण होतं बघा 45 ते 48% इतकं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न ह्या परीक्षेमध्ये आलेले, दुसऱ्या शिफ्टला हेच प्रश्न येतील असं आपण सांगू शकत नाही. परंतु तुम्हाला एक टॉपिक भेटतो, अभ्यास कसा करायचा आहे त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघू. आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. पुढचा प्रश्न आहे बघा, मुंबई जिल्ह्याचा साक्षरता दर किती आहे? मुंबई जिल्ह्याचा साक्षरता दर तुम्हाला विचारलेलं किती आहे, तर किती आहे मुंबई जिल्ह्याचा साक्षरता दर? 89.2% एवढा आहे. किती? 89.2% एवढा आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, बॉम्बे मिल्स असोसिएशनची स्थापना कोणी केली? बॉम्बे मिल्स असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर त्याचं उत्तर होतं नारायण मेघाजी लोखंडे. असं या प्रश्नाचं काय होतं, उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न तुम्हाला आला होता बघा, सांडपाणी व्यवस्थापन तक्रारचा टोल फ्री नंबर काय आहे? सांडपाणी व्यवस्थापन तक्रार याचा टोल फ्री नंबर तुम्हाला विचारला होता आणि हा प्रश्न मुंबई हा साईटवर आपल्याला भेटला नाही महानगरपालिकेच्या. तर याचं उत्तर तुम्ही काय करा, तुम्हाला जर भेटला असेल तर कमेंटमध्ये एक वेळेस नक्की द्या. त्यानंतर पुढचाही प्रश्न तसाच आहे की BMCची म्युनिसिपल बँक सभासदांना किती कर्ज देते आणि काय व्याजाने ते कर्ज आकारते, ह्याचं उत्तरसुद्धा तुम्ही काय करा, मला कमेंटमध्ये द्या. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न घेऊ बघा, गटात न बसणारा शब्द ओळखा. असा हा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. काय? गटात न बसणारा शब्द. आणि पर्याय काय दिले बघा, दाबोरा, पणजी, रांची आणि मुंबई. यापैकी योग्य उत्तर काय आहे? दाबोरा हे याचं योग्य उत्तर आहे. का तर पणजी, रांची, मुंबई ह्या ज्या आहे तर ह्या राजधानी आहेत आणि दाबोरा ही राजधानी नाही, म्हणून दाबोरा हा गटात न बसणारा शब्द आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, BMC मुंबईमध्ये 2024, BMC म्हणजेच मुंबई महानगरपालिकामध्ये 2024मध्ये सिग्नलवर किती दिवे लावले? हा प्रश्न तुम्हाला परीक्षेला आला होता. तर किती दिवे लावलेले होते? तर त्या ठिकाणी 258 दिवे लावलेले होते. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला समजलंच असेल की BMC परीक्षेमध्ये किती डीपमध्ये क्वेश्चन विचारत आहेत. तर तुम्हाला थोडासा BMCच्या साईटवर जाऊन माहिती पाहावी लागणार आहे आणि तिथे लोकल न्यूजपेपर असतील ज्यामध्ये मुंबईबद्दल आपल्याला काही माहिती येत असेल तर त्या गोष्टीकडे तुम्हाला काय करायचं, सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. मेन म्हणजे नाले, सांडपाणी, त्यानंतर किती कामगार काम करतात ह्याच्यावर पण प्रश्न येऊ शकतात. मित्रांनो, थोडंसं तुम्ही त्याच्यावर काय करा, लक्ष द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता बघा, मुंबई येथे जन्मलेल्या मुलांची नोंद कोण ठेवतात? मुंबई येथे जन्मलेल्या मुलांची नोंद कोण ठेवतात हे तर सर्व विद्यार्थ्यांना आलं असून पर्यायामध्ये काय बघा, भारत सरकार, राज्य सरकार, राज्य निवडणूक आयोग आणि मुंबई महानगरपालिका. तर आपल्याला माहिती आहे की मुंबई या ठिकाणी जन्मलेल्या मुलाची नोंद कोण ठेवणार आहे? तर पर्याय नंबर 4 योग्य उत्तर आहे, मुंबई महानगरपालिका हेच त्याची नोंद ठेवणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, महाराष्ट्र आतापर्यंत गृहउद्योग, अर्थ, जलसंपदा, गृहनिर्माण हे खाते कोणत्या उपमुख्यमंत्र्याकडे होते? म्हणजे तुम्हाला माहिती आहे आतापर्यंत 2024 पर्यंत म्हणजे ह्या निवडणुकी व्हायच्या आधीपर्यंत महाराष्ट्राला एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री होते. तर त्यापैकी महाराष्ट्रात आतापर्यंत गृह, उद्योग, अर्थ, जलसंपदा, गृहनिर्माण हे खातं कोणत्या उपमुख्यमंत्र्याकडे होतं असं तुम्हाला विचारलं होतं. त्याचं योग्य उत्तर होतं देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, रणजी ट्रॉफीमध्ये एकूण 135 सामने खेळले गेले, तर त्यामध्ये किती ग्रुप सहभागी होते असा प्रश्न तुम्हाला आला होता. रणजी ट्रॉफीमध्ये एकूण किती 135 सामने खेळले गेले होते, तर त्यामध्ये किती ग्रुप सहभागी झाले होते, तर त्याचं उत्तर होतं बघा 32 ग्रुप सहभागी झाले होते असं त्या प्रश्नाचं उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, जम्मू काश्मीर विधी सेवा प्राधिकरणाचे उद्घाटन कोणी केले? काय जम्मू काश्मीर विधी सेवा प्राधिकरणाचे उद्घाटन कोणी केले, तर त्याचं उत्तर होतं धनंजय चंद्रचूड यांनी केलेले. आणि धनंजय चंद्रचूड हे कोण आहेत हे तो सर्व विद्यार्थ्यांना माहीत असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, CISFच्या पहिल्या महिला प्रमुख कोण बनल्या? CISFच्या पहिल्या महिला प्रमुख कोण बनल्या असा तुम्हाला प्रश्न आला होता. त्यामध्ये पर्याय होते, परंतु त्यापैकी योग्य उत्तर काय होतं? नीना सिंग ह्या काय आहे CISFच्या पहिल्या महिला प्रमुख बनलेल्या आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न होता बघा, मराठी व्याकरणावरतीचे प्रश्न होते. काही प्रश्न आपल्याकडे आलेले ते थोडक्यामध्ये तुम्हाला आपण सांगत आहोत. बघा, कवी ग्रेस यांचे संपूर्ण नाव काय आहे? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले होते आणि कवी ग्रेस यांचं संपूर्ण नाव विचारलं होतं. बघा, पहिला पर्याय काय आहे? माणिक सीताराम गोडघाटे, त्यानंतर दबा मिरासदार, तिसरा पर्याय आहे बघा माणिक वासुदेव गोडघाटे आणि त्यानंतर कुसुमाग्रज. तर म्हणजे कवी ग्रेस हे त्यांचं टोपण नाव आहे, तर त्यांचं नाव काय होतं बघा, त्यांचं नाव पर्याय नंबर 1 हे त्याचं उत्तर होतं माणिक सीताराम गोडघाटे. यांचं टोपण नाव काय आहे? ग्रेस हे आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, हरिण याचा समानार्थी शब्द कोणता आहे? हरिण जे आहे त्याला समानार्थी शब्द कोणता आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला होता. पर्याय दिलेले होते बघा, सारंग किंवा मृग, त्यानंतर वाघ किंवा सिंह, हत्ती किंवा गाढव आणि बकरा किंवा मेंढा. तर बघा हरिण याचा समानार्थी काय येईल, कारण तुम्ही पर्याय वाचल्या वाचल्यास तुम्हाला त्याचं उत्तर कळून जाईल की पर्याय नंबर 1 हे या शब्दाचं काय समानार्थी शब्द असतील हरिण या शब्दाचे. सारंग आणि मृग हे हरिण या शब्दाचे काय आहे समानार्थी शब्द आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, पवन याचा समानार्थी शब्द काय? पवन याचा समानार्थी शब्द पर्याय तुम्हाला दिले होते. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्या की जेणेकरून उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळालं जाईल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, पवन याचा समानार्थी शब्द काय आहे? सूर्य, नदी, वारा, मृग. हा अर्थातच पवन याचा समानार्थी शब्द काय येईल? पर्याय नंबर सी वारा हा त्याचा समानार्थी शब्द आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, नपुसक शब्द समास कोणता आहे? नपुसक हा शब्द समास कोणता आहे? बघा पर्यायामध्ये काय द्विगु समास दिलेले, नन्न बहुव्रीही समास दिलेला आहे, कर्मधारय समास दिलेले आहे, तत्पुरुष. तर यापैकी काय विचारलेलं तुम्हाला? नपुसक हा जो शब्द आहे ह्याचा समास कोणता आहे तो? तर बघा नन्न बहुव्रीही समास, पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. त्यानंतर पुढचा प्रश्न तुम्हाला विचारला होता बघा, कर्मधारय समास कोणत्या समासाचा उपप्रकार आहे? हा MP प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. कर्मधारय समास कोणत्या समासाचा उपप्रकार आहे? बघा पर्यायामध्ये काय तत्पुरुष समास, द्विगु समास, बहुव्रीही समास, त्यानंतर अव्ययीभाव समास. तर कर्मधारय हा समास कोणत्या समासाचा उपप्रकार आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे आणि याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 1 तत्पुरुष समासाचा काय हा उपप्रकार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, ज्याला मरण नाही असा तो कोण? चार पर्यायापैकी ज्याला मरण नाही, एकदम सिंपल प्रश्न आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्नाचं उत्तर येऊन गेलं असेल. ज्याला मरण नाही, बघा पर्यायामध्ये काय आहे? साधू आहे, त्यानंतर पुढचा पर्याय बघा देव आहे, अमर आहे आणि वीर आहे. तर काय उत्तर असेल याचं? ज्याला मरण नाही तो पर्याय नंबर सी, त्याचं उत्तर आहे अमर. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण लाईक करणं, सबस्क्राईब करणं, शेअर करणं आणि कमेंट करणं हे अगदी काय आहे, मोफत आहे. तुमच्या लाईकमुळे काय होतं, चांगल्यात चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं. म्हणून व्हिडिओला लाईक नक्की करत चला. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.